आज उपजिल्हा रुग्णालय येथे आलेल्या सर्व रुग्णांचं मी उपजिल्हा रुग्णालयाकडून हार्दिक स्वागत करतो. आजचा दिवस म्हणजे विशेष हे व्यसन. व्यसन कुठले कुठले माणसाला असावे, कुठले नसावेत. काही व्यसनं चांगले असतात, काही व्यसनं वाईट असतात. या व्यसनांपासून माणसाने काय शिकायला पाहिजे ही बुद्धिमत्ता माणसाला असताना सुद्धा माणूस वांग मार्गाला लागतो आणि जेणेकरून की त्याला वेगवेगळे व्यसनं जे शरीराला घातक असतात असे व्यसनं माणसाला जडतात. आणि हे व्यसनांची माहिती व्यक्तीला असती की आपल्याला काय होणार आहे, पुढचा आजार काय होऊ शकतो, असाध्य असे आजार होतात, तरी पण त्या माणूस त्या व्यसनाच्या आहारी जातो. असेच ही व्यसनं कुठले कुठले आहेत, कुठल्या पदार्थ खाल्ल्यानंतर कुठला आजार होतो आणि याच्याबद्दलची माहिती देण्यासाठी आज आपण इथं उपस्थित तज्ज्ञ मार्गदर्शक यांच्या उपस्थित हजर झालेलो आहोत. प्रथमतः मी आमच्या उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी काळे सर यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. तसेच मोरे साहेब यांचंही मी शब्दसुमनाने स्वागत करतो. तसेच आपले खरटमल साहेब यांचंही स्वागत करतो, भुयारी सरांचंही स्वागत करतो. आज आपला विषय असा आहे की आज राष्ट्रीय तंबाखू दिन विशेष दिवस आहे आणि या तंबाखू विशेष दिनानिमित्त आपल्याला जे पण असाध्य आजार होतात ते का होतात, कोणत्या कोणत्या पदार्थामुळे होऊ शकतात, पण तरी पण आपण त्याच्या आहारी जातो आणि आपल्या संसाराचं सगळ्याचं वाटोळ करून घेतो. असेच आपल्याला आज मार्गदर्शक म्हणून आपल्या उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी ठिकाणी याबद्दलची माहिती डॉक्टर आनंद मोरे सर यांनी द्यावी असं मी त्यांना विनंती करतो.
भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में, कोटी कोटी जनता की जय हो. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आमचे कर्तव्यदक्ष वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंगेश काळे सर, डेंटिस्ट आमचे डॉक्टर आशिष भुयारे सर, आमचे NCD विभागाचे आणि सगळ्यात आवडते आणि तत्पर सगळ्या कार्यामध्ये असणारे डॉक्टर अभिजित खरटमल सर आणि आत्ताच ज्यांनी सूत्रसंचालन छान केलं ते आमचे अमोल वांबुरकर सर NCD विभागाचे आणि इन्चार्ज आमच्या प्रयोगशाळेचे लॅबोरेटरीचे आणि इथे उपस्थित सर्व माता भगिनी, पत्रकार बंधू, फोटोग्राफर्स. आज आपण उपजिल्हा रुग्णालय परांडा येथे जो राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम जो आज घेत आहोत, तर हे आपले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विश्वेश कुलकर्णी सर आणि आपले जे सिव्हिल सर्जन सर आहेत ते डॉक्टर धनंजय चाकूरकर सर, तर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण हे घेतो आहोत. आणि हा केवळ आपल्या उपजिल्हा रुग्णालय परांडा येथेच साजरा होत नाही आहे, तर आजचा दिवस हा संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. याचा एकच उद्देश असा आहे की आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या प्रकारची जी काही व्यसनाधीनता आहे, आज आपण पाहतो की आजच्या या T20च्या यांत्रिक युगामध्ये आपलं शारीरिक कष्ट कमी झालेलं आहे, मानसिक ताणतणाव अधिक वाढलेला आहे, भारतीय संस्कृतीशी आपलं नातं तुटत चाललेलं आहे, आधुनिकांचं अंधानुकरण आपण करतो, वेगवेगळ्या प्रकारचे त्यातून जे काही ताणतणाव निर्माण होतात ते दूर करण्यासाठी वेगवेगळ्या व्यसनांचा सहारा घेतो आणि वाढत्या पिकांमध्ये जे काही रासायनिक खतांचा वापर चाललेला आहे, या सगळ्याच गोष्टीमुळे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे मनोकायिक आजार निर्माण होत आहेत, याच्यामध्ये डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, कॅन्सर आहे, शुगर आहे, त्यानंतर हार्ट अटॅक्स आहेत, थायरॉईड म्हणा, वेगवेगळ्या प्रकारचे मनोकायिक आजार ज्याला आपण डिप्रेशन, सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्स वगैरे बाकीचं आपण म्हणू शकतो, अस्थमा, आर्थरायटिस, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजे असंसर्गिक आजार. तर याला मुख्य कारण अशा प्रकारची व्यसनं, इतर गोष्टी, ताणतणाव ह्या सगळ्या. तर हे आजार झाल्यानंतर जर बघितलं तर फारसा उपचार नाही आहे. जे उपचार आहेत तर ते गोळी जेव्हा खाऊ आपण त्यावरच आपण पूर्ण आयुष्य आपण जगू शकतो, म्हणजे आपण सर्वायवल मोडवर येतो. तर हे सर्वायवल मोडवर जाऊन पुन्हा आपलं आयुष्य त्या गोळ्यांवर घेणं, त्या गोळ्यांचे पुन्हा कॉम्प्लिकेशन करणं आणि हळूहळू आपलं आयुष्य कमी करून घेणं, ह्यापेक्षा हे आजार होऊच नये आणि झालं असेल तर हे कशा पद्धतीने आपण आपली दिनचर्या, आहार विहार इतर सगळ्या गोष्टींच्या सुसंगत राहून कसं आपण ते मेडिसिन फ्री लाईफ जगता येईल आपल्याला, सर्वायवल मोडवरून आपण रिवायवल मोडवर कसं यायचं आणि आपलं आणि आपल्या परिवाराचं, मित्रपरिवाराचं आयुष्य कसं वाढवून घ्यायचं, ह्या संदेश आपल्याला एकत्रितरित्या मिळणं अपेक्षित आहे. तर आजच्या या जागतिक तंबाखू दिनानिमित्त मी सांगू इच्छितो की आपल्याला माहिती आहे की व्यसन म्हणलं की वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन असतात, म्हणजे एक प्रकारची लत लागलेली असते की त्या गोष्टी जर ठराविक वेळेमध्ये आपल्याला मिळालं नाही आणि त्याचं जर कॉन्सन्ट्रेशन आपल्या शरीरातलं कमी झालं तर मेंदू आपल्याला त्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होतो की ते कधी एकदा मिळते आणि लेवल कधी येते. मग अशा प्रकारची डिपेंडन्सी त्याच्यावर तयार झालेली असते आणि त्याच्यामुळं जे काही वाईट परिणाम आपल्या शरीरावर होतात तर ते फार विचित्र प्रकार असतात. आपल्याला माहिती आहे की तंबाखूपासून विविध पदार्थ बनतात आणि ते वेगवेगळ्या मार्गाने आजकाल व्यसनांमध्ये जर पाहिलं आपण तर दारू आहे, खर्रा आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पुड्या आपल्याला मिळतात. त्यानंतर ड्रगचे व्यसनं भरपूर आता आपण पाहतोय कसे ड्रग प्रकरण चालू आहेत. त्याच्याबरोबर पानांमधून पासून ते सगळ्याच गोष्टीमधून जे काही व्यसनं करतात तर त्यामध्ये एकदा असं झालं की पूर्वीच्या काळी वाद रंगला एका शिष्यांमध्ये की सगळ्यात वाईट व्यसन कुठलं, कोण म्हणे ड्रग, कोण म्हणे दारू, कोण म्हणे जे काही त्यांना वाटेल त्या पद्धतीचं म्हणायला लागले की हे सगळ्यात व्यसन वाईट. मग आता काय करायचं, व्यसन सगळ्यात वाईट म्हणल्यानंतर ह्याचं सोल्युशन कुठं मिळेल, तर ते गेलं गुरुकडे. मग गुरुला विचारलं की बाबा आमच्यामध्ये वाद सुरू झालेला आहे, तर कोण म्हणतंय तंबाखू वाईट, कोण म्हणतंय सिगारेट वाईट, कोण म्हणतंय खर्रा वाईट, कोण म्हणतंय हे वाईट, मग नेमकं वाईट कुठलं व्यसन सगळ्यात. मग गुरु काय करतात की एक छोटासा भोपळा घेतात आणि तो भोपळा पाण्यावर टाकतात. मग तो काय होतं की पाण्यावर तो काय भोपळा करेल, तरंगेल. त्यानंतर काय करायचं, ते गुरु पुढे त्याला एक छिद्र पाडतात छोटंसं. छिद्र पाडल्यानंतर काय होतं की हळूहळू ते छिद्रामध्ये पाणी भरतं आणि ते भोपळा पाण्यामध्ये बुडतो. त्यानंतर दुसरं छिद्र पाडतात, लहान छिद्र पाडतात, मोठं छिद्र पाडतात. त्यामुळे काय होतं की तेवढ्या लवकर ते पाण्यामध्ये बुडलं जातं. तर गुरूंचा संदेश असा होता की व्यसन कुठलं चांगलं कुठलं वाईट, तर सगळेच व्यसन हे वाईट असतात. हे आपल्या आयुष्याला पडलेले छिद्र असतात, ते आज ना उद्या आपल्याला त्या पाण्यामध्ये म्हणजे आयुष्याला आपल्याला मुकायला लावतात. तर त्याच्यामुळे कुठल्याही व्यसनाचं आपण समर्थन न करता त्यापासून दूर राहणं ही काळाची गरज आहे. म्हणून आपल्याला आपल्यासारख्या व्यक्तींना ज्यावेळेस आपण हे मार्गदर्शन प्रत्येक विभागात करतो, आपण अशाच प्रकारचे कार्यक्रम हे कॉलेज लेवलला, स्कूल लेवलला सगळीकडे होतात. का तर त्यांना जनजागृती केली म्हणजे आपण आपापल्या गावामध्ये जाऊन आपल्या परिवारामध्ये आणि तिथे जनजागृती आपण करू शकतो. तर अशा प्रकारे ही व्यसन म्हणजे शरीराला लागलेली एक वाळवी असते की जसं एखादं डोलदार झाड दिसतं आणि वादळ वाऱ्यामध्ये ते पडलेलं दिसतं. आपण विचार करतो की हे झाड का पडलं, बाकीचे एकदम चांगले आहेत का, हा मोठा असताना पडलाय, छोटे झाडे टिकून आहेत का? तर त्या झाडाला आतनं कुठून तर वाळवी लागलेली असते, त्याच्यामुळे ते कुठं कमजोर झालेलं असतो, त्याच्यामुळे एखाद्या वादळ वाऱ्यामध्ये ते पडले जातं. तर तशाच प्रकारची व्यसनांमुळे आपलं शरीर ज्यावेळेस कमकुवत होतं, ती एक प्रकारची लागलेली वाळवी आपल्या शरीराला, त्यामुळे व्याधी प्रतिकारशक्ती कमी होते. आणि अशाच प्रकारचं वादळ वारं म्हणजे कोरोनासारखे आजार किंवा एखादे जे म्हणतो आपण इन्फेक्टिव्ह डिसिजेस जर आले एखादे, तर त्याच्यामध्ये त्यांचं शरीर बळी पडतं आणि ते लवकर प्राणाला मुकू शकतात किंवा अतोनात पैसा खर्च करून मग आपलं कुटुंब 1-2 वर्ष 3 वर्ष पाठीमागं येतं, कारण तेवढा पैसा खर्च करून तो फक्त जीव वाचलेला असतो. तर त्यामुळं व्यसनापासून दूर राहणं ही काळाची गरज आहे. आणि विद्यार्थी दशेमध्ये जर सांगायचं म्हणलं तर एक संस्कृतमध्ये श्लोक आहे की क्षणचैव कणचैव विद्या मार्जेत क्षणत्यागो कुतो विद्या कणत्यागो कुतो धन. म्हणजे क्षणाक्षणाला ही आपण विद्या कमवली पाहिजे, कणाकणाने धन कमवलं पाहिजे. पण विद्यार्थी दशेमध्ये काय होतं की जर समजा एखाद्याला व्यसन लागलं तर तो शाळेतला एखादा तास बंक करतो आणि मग ते व्यसनाकडे जाताना त्याला 10-15 मिनिट लागतात, तिथं 15-20 मिनिट बसतात, पुन्हा येतात आणि तिथे त्यांना दिवसाला 100 रुपये लागतात. तर इकडं तर तास बुडला, तिकडं अभ्यास बुडला, तिकडं पैसे गेले, इकडं शरीर वाटोळं. या सगळ्याच गोष्टीमध्ये ते 100 रुपये जर आपण बघितले तर महिन्याला 3000 रुपये. 3000मध्ये कित्येक चांगले पुस्तकं आपण घेऊ शकतो. स्वामी विवेकानंदांची घेऊ शकतो, मोहम्मद पैगंबरांची घेऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ज्यांचे जे संत पुरुष आहेत, जे कोण महात्मे आहेत, त्यांचे जर आपण जीवनचरित्र, त्यांची पुस्तकं वाचले तर आपल्याला एक चांगली दिशा मिळते आणि आपण उन्नत बनतो, ध्येय मिळून. तर तशा प्रकारचं व्यसन लागलं पाहिजे. कुठलं चांगलं व्यसन लागलं पाहिजे, अभ्यासाचं व्यसन लागलं पाहिजे, विविध पुस्तकं वाचण्याचं व्यसन लागलं पाहिजे, व्यायामाचं व्यसन लागलं पाहिजे, शरीर सौष्ठव निर्माण करण्याचं व्यसन लागलं पाहिजे. हे चांगले व्यसन लागले पाहिजे. तर असे वाईट व्यसनं जे शरीराला वाटोळ करतात त्यापासून आपण दूर झालं पाहिजे. त्यामुळं आणि आपल्या संस्कृती सांगते की देह देवालय प्रोक्ता आत्मदेवा सनातना त्याच्यात अंत्यान निर्माल्यम सोहम भावेन पूज्य. म्हणजे देह हे देवालयासारखं आहे, त्यात आपला आत्मा म्हणजे एक देव आहे, आपणच देव असतो, त्या ईश्वरी शक्तीचे अंश आपणच आहेत. आणि हे जर आपलं मंदिर आपण चांगल्या गोष्टीने सुसज्ज करायचं का तशा प्रकारचे तंबाखू, खैनी, बाकीचे ह्या सगळ्या गोष्टी खाऊन आपलं शरीर खराब करायचं आणि त्याचं वाटोळ करायचं. त्याच्यामुळं हे आपलं देहालय जे काही मंदिर आहे, मस्जिद आहे, गुरुद्वार आहे, ते अशा प्रकारचं आपलं देह आहे. आणि त्यातला जो काही आपला आत्मा आहे तो तो ईश्वरी शक्तीचा अंश आहे, जो आपण त्याला वेगवेगळ्या मार्गाने जाणतो. तर अशा प्रकारे ह्या व्यसनांपासून दूर राहणं ही काळाची गरज आहे. आपले काळे सर सांगतीलच तंबाखूचं, सिगारेटचे काही स्थानिक, लोकल आणि जनरल इफेक्ट काय होतात शरीरावर, त्या कारण ते स्वतः हृदयरोग तज्ज्ञ पण आहेत आणि एक तज्ज्ञ डॉक्टर आहेत. तर तशा पद्धतीने जर आता ह्यातून बाहेर पडायचं असेल तर काय करायला पाहिजे की जो बीत गई सो बीत गई, तकदीर का शिकवा कौन करे, जो तीर कमान से निकल गया उस तीर से पीछा कौन करे. जर आत्तापर्यंत झालं त्याला आपण पाठीमागे जाऊ शकत नाही, पण आजपासून जर आपण शपथ घेतली की आजपासून त्याला दूर करण्यासाठी स्वतः आपल्या कुटुंबातील व्यक्तीला किंवा ह्यासाठी प्रयत्न केला आपण, कारण का व्यसन सुरुवातीला लागलं तर हळूहळू ते निघून जाऊ शकतं. कारण काय होतं, सुरुवातीला मजा म्हणून घ्यायला बघतात, पुन्हा हळूहळू त्याची सवय लागते आणि हळूहळू असं होतं की ते व्यसनच माणसाला पकडतं. तर जे व्यसनी माणसं असतात, जे विशेषतः सतत दारूच्या नशेमध्ये असतात बाकीचं, तर ते दारूला नाही पकडलेले असतात, तर दारूने त्यांना पकडलेलं असतं. मग अशा वेळेस त्याला व्यसनमुक्ती केंद्रामध्ये टाकणं, त्याला सहकार्य करणं, कारण एखादा व्यक्ती ज्यावेळेस दारू पिऊन घरात गोंधळ घालतो, समाजात गोंधळ घालतो, त्यावेळेस असं लक्षात घ्यायचं की तो व्यक्ती चांगला आहे, पण त्याच्यावर जे काही प्रभाव पडलेला आहे त्या दारूचा, ती दारू वाईट आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला त्यावेळेस शांत राहून पण त्यांना व्यवस्थितपणे त्यातून बाहेर काढणं हे केवळ त्याचं वैयक्तिक कर्तव्य नाही, तर कुटुंबाचं आणि समाजाचं देखील ते कर्तव्य आहे. कारण एखादा व्यक्ती जर त्यामध्ये अडकलेला असेल तर त्यामुळं जर त्यातून बाहेर पडायची एक चांगली शपथ घ्यायची, चांगल्या गोष्टीकडे आपले पाय वळले पाहिजे, चांगल्या गोष्टींचा आपण जर एक सवय लावून घेतली तर वाईट गोष्टीपासून आपण हळूहळू दूर राहायला लागतो आणि वेगवेगळ्या मार्गाने आपण त्यातून बाहेर पडू शकतो. कारण एकदा व्यसनाने जर समजा दारू पिऊन लिव्हर खराब झाला, सिगारेटने जर काय फुफ्फुसं बाकीचे जर गोष्टी काय खराब झाले, तर एकदा ह्यामध्ये अशी अवस्था आहे की इरिव्हर्सिबल चेंजेस असतात. एकदा खराब झालं की पुन्हा किती डोकं आपटून बाकीच्या गोष्टी करून आपण रडून पडून काही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे ही जनजागृती आहे की बाबा तुम्ही आधीच त्याच्यामध्ये लागू नका, कारण एकदा जर त्यामध्ये वाईट परिस्थिती निर्माण झाली तर आपल्याला चांगला व्यक्ती गमवावा लागतो. कारण का आपलं शरीर म्हणजे केवळ आपलाच त्याच्यावर अधिकार नसतो, तर आपल्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा, आपल्या देशाचा त्याच्यावर अधिकार असतो. त्याच्यामुळं एक व्यक्ती व्यवस्थित राहणं हे एक जर तो वाया गेला तर त्याचं स्वतःचं, कुटुंबाचं, समाजाचं आणि देशाचं अधपतन आहे. आणि आजकाल आपण बघतो की लहान मुलांमध्ये मोबाईलपासून ते अगदी कित्येक गोष्टींच्या व्यसना आहारी गेलेले आहेत. त्यामुळे कर्तृत्ववान पिढी जो देशाचा पाया आपण विचार करतो, जो काही आपला तरुण पिढी तो जर अशा प्रकारे जर वाया जात असेल तर तो स्वतःला, कुटुंबाला नक्कीच पाठीमागं पडतो. आणि म्हणूनच म्हणतात की आरोग्यपूर्ण समाजच खरं देशाचं भांडवल. म्हणून आरोग्यपूर्ण सगळ्यांना ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ह्याच सांगू इच्छितो की जो केवळ स्वतःच्या आरोग्याचा विचार करतो ती त्याची प्रकृती असू शकेल, स्वतःच्या आरोग्याबरोबर आपल्या कुटुंबाच्या आरोग्याचा विचार करतो ती त्याची एक प्रकारची संस्कृती असू शकेल, त्याची प्रगती असेल. पण आपल्याबरोबर आपल्या कुटुंबासह जर जनसामान्यांच्या समाजाच्या आरोग्याचा जो विचार करतो तो व्यक्तीच खरा संस्कृती दर्शक आहे असं मला म्हणायचं आहे. तर त्यामुळं अशा प्रकारचे कार्यक्रम उपजिल्हा रुग्णालय परांडा येथे माननीय सिव्हिल सर्जन धनंजयजी चाकूरकर सर आणि आमचे मेडिकल सुप्रिटेंडंट डॉक्टर विश्वेश कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपस्थित सर्व तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अंडर आज आपण हे घेत आहोत, जनजागृती आपण करत आहोत. तर आजच्या प्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो की आज आपल्याला स्वतःला व्यसनांपासून दूर राहायचं आहे, इतरांनाही ठेवायचं आहे अशी शपथ घ्यायची आहे. कारण आपण जे काही काम आपले करत असो ते करत करत एक जनसेवा म्हणून आपण याच्यामध्ये जनजागृती निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करावा, एवढं मी विनंती करतो. त्यानंतर दोन शब्द हे जेव्हा बोलतील शेवटी आपण एक शपथ घेऊ आणि त्यानंतर आपण कार्यक्रम संपवण्याची जाहीर विनंती करतो. Thank you.
धन्यवाद सर. आजचे जे वक्ते आहेत मोरे साहेब यांनी शरीराचं देवालय कसं ठेवायचं, त्यात कुठले कुठले आजार होऊ नये त्याच्या संदर्भाची माहिती जी आहे, त्या व्यसनाने कुठले आजार होतात त्याच्याबद्दलची माहिती आमचे वैद्यकीय अधिकारी हे काळे सर देतील, त्यांनी दोन शब्द व्यक्त करावे.
सर्वप्रथम इथे जमलेले सर्व रुग्ण व त्यांचे नातेवाईक तसेच सर्व वैद्यकीय अधिकारी यांचे मी आभार व्यक्त करतो या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल. आज जागतिक तंबाखूमुक्त दिन 31 मे म्हणून आपण साजरा करत आहोत. तर जागतिक तंबाखूमुक्त दिन साजरा करण्याची गरज का आहे? कारण आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला घरामध्ये आपला मुलगा असेल किंवा एक शिक्षक असेल तर शिक्षकाचा विद्यार्थी असेल, त्याच्यामध्ये खूप व्यसनाचं प्रमाण सध्या वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये तंबाखूमध्ये आपली बिडी आहे, सिगरेट आहे, बाकी पुडे आहेत, हे सर्व व्यसन खूप जास्त प्रमाणात वाढलेले आहेत. तर याच्यामुळे आपल्या शरीरावर काय परिणाम होतो? तंबाखू खाल्ली तर काय वाईट का आहे तंबाखू खाणं? की आपण आता सध्या पाहतोय की या काळामध्ये कॅन्सर, जे कर्करोग जो आहे, हे कर्करोगाचं प्रमाण बऱ्यापैकी सगळीकडे वाढलेलं आहे. हे कर्करोग वाढण्याचं कारण काय आहे? तर व्यसन. व्यसन हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. जे आपण पुड्या खातो त्याच्यामुळे आपल्याला तोंडामध्ये जिभेला, हिरड्यांना वगैरे सगळे लाल होणं, त्याच्या जागेचा कॅन्सर होणं, हे गोष्टी आहेत. बाकी जे आपण बिडी पितो त्या बिडीमुळे सगळे आपल्याला फुफ्फुसामध्ये दमा, कॅन्सर वगैरे, फुफ्फुसांचा कॅन्सर, कर्करोग या गोष्टी चालू होतात सगळ्या. तर या गोष्टी रोखण्यासाठी काय करू शकतो आपण? तर सर्वात पहिले आपण आपल्यासोबतचे जे शिक्षक असतील, शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. एखादे मोठे वडील असले तर वडिलांनी आपल्या मुलाला शिकवावं, आईने आपल्या मुलाला सांगावं की तंबाखू वगैरे वाईट आहे. अशा कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून आपण मार्गदर्शन घ्यावं. ह्या गोष्टी आपण करू शकतो.
बाकी शासनामार्फत असे विविध प्रोग्राम वगैरे सगळीकडे चालू आहेत. टीव्हीवर पण आपण पाहतो, बऱ्यापैकी जाहिराती वगैरे असतात. जे सिगरेटचं पाकिट असतं त्या पाकिटावर पण आपल्याला लिहिलेलं असतं की कॅन्सर होतो, कॅन्सरचा फोटो वगैरे असतो त्याच्यावर सगळा. तरी पण एवढं करून पण जनजागृती करणं आणखी पण आवश्यक आहे, कारण बऱ्याच लोकांना आणखी माहीत नाही आहे की काय काय साईड इफेक्ट असतात किंवा काय गोष्टींमुळे काय त्रास होतो ते माहीत नाही. तर या प्रोग्राममधून आपण तेच एक प्रकारची जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत. डॉक्टर आनंद मोरे सर यांनी एकदम चांगल्या भाषेमध्ये आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये सगळं समजून सांगितलेलं आहे. त्यांनी आपल्याला ते भोपळ्याचं एक उदाहरण दिलेलं आहे की भोपळा असं पाण्यावर तरंगत असतो, पण त्याला जर छिद्र पडलं तर मध्ये पाणी जाऊन ते सगळं भोपळा पाण्यामध्ये बुडला जातो. तसंच माणसाचं शरीराचं पण आहे. जोपर्यंत शरीर चांगलं आहे तोपर्यंत आपण चांगलं टिकून राहू, पण शरीराला जर आपल्या व्यसनाचं काही छिद्र जर पडलं तर माणसाचं तब्येत खराब होत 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 परत आपण काही करू शकत नाही. एकदा कॅन्सर झाला तर याला कसल्याही प्रकारचा इलाज नाही आहे, काहीच नाही. कॅन्सर झाला म्हणजे खूप वेदनादायक मृत्यू आहे. त्यामुळे आपण वेळेतच त्याचा प्रतिबंध केला पाहिजे आणि व्यसनापासून आपल्या शरीराला दूर ठेवलं पाहिजे. शेवटी आपण एक प्रतिज्ञा घेऊ सर्वांनी, तंबाखू वगैरे सोडण्यासाठी एक प्रतिज्ञा आपण तयार केलेली आहे, ते वाचून दाखवू.
तुम्ही बसून जरी हात पुढे केला तरी चालेल. शपथ घेऊयात आपण. मी म्हणतो त्या पाठीमागं आपण म्हणावं.
सर्वांनी हात पुढे करायचं आहे.
तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच
तंबाखू जर्दा
विडी, सिगारेट, ई हुक्का,
विडी, सिगारेट,
ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे.
दुष्परिणामाची मला जाणीव आहे.
म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून
म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून
दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
माझे कार्यालय, माझे घर
माझे कार्यालय, माझे घर
आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा.
आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा.
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा.
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा.
यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
भारत सरकारच्या 2003च्या
भारत सरकारच्या 2003च्या
तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी
तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील.
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील.
माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये
माझ्या आधिपत्याखाली व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था व कार्यालय
तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेल.
तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेल.
मी माझे कार्यालय, माझे घर,
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा,
माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र राज्य
माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र राज्य आणि माझा भारत देश
आणि माझा भारत देश तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेल.
तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेल.
जय हिंद.
जय हिंद.
उपस्थित राहिले व त्यांनी हे मोलाचं मार्गदर्शन ऐकून घेतलं, त्यासाठी आमच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं तुमचा आभार व्यक्त करतो. आणि कुठल्याही व्यसनात बळी पडण्याच्या अगोदर आपल्या घरादाराचा विचार करून आपण बळी का पडावं? कुठलंही व्यसन वाईट नसतं, काही चांगले व्यसन असतात. पुस्तक वाचन असू द्या किंवा इतर स्पोर्ट्स असू द्या किंवा काय असू द्या, तर ह्या व्यसनाच्या आहारी न जाता वेगळ्या व्यसनाच्या आहारी माणूस जातो. तर हे आज सर्व जे मला असं म्हणायचं आहे की आजचं जे मार्गदर्शन झाले त्याची अंमलबजावणी सर्वांनी करावी. आपल्या मुलांना, आपल्या नातवांना, आपल्या जे पण संबंधित व्यक्तींना सांगावं की यांनी काय आजार होतात. आणि आज तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल आम्ही तुमचे सगळे आभार व्यक्त करतो आणि तुम्ही आम्हाला अंमलबजावणी करतात या असा संकल्प करून आजचा कार्यक्रम संपला. जय.